माननीय अध्यक्ष महोदय, भाषण करत असताना माननीय मुख्यमंत्री उत्तर देत असताना नागपूर नागपूर संबंधात बोलत असताना आपण ज्येष्ठ सदस्य यांना इन्व्हेस्टमेंट न येण्यासाठी आपण केलेलं विधान आहे असं म्हणालय, पण नाही नाही म्हणजे पण हे विधान करत असताना त्यांनी
सभागृहात कृपया शांतता राखावी.
तर त्याच्यामध्ये आधार कशाचा घेतला तर टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक आर्टिकल आलं होतं. त्या टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्टिकलमध्ये असं म्हटलं होतं की there is fifty two percent surge in murders and that is why there is high alert in Nagpur. दुसरी गोष्ट, आपण भोंग्यांबद्दल बोललात, आपल्याला आठवण करून देतो की आपण मान्य केलं होतं खूप भोंग्यांचं जे डेसिबल आहे ते डेसिबल वाढवून घेण्यासाठी आपण कोर्टात जाणार आहोत, जेणेकरून काही अंशी ही समस्या कमी करता येईल. आपल्याकडनं कामाठी रूप पुरा रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत काही अपेक्षा होत्या, पण त्याबाबत आपण त्याला कुठेही स्पर्श केला नाही. तसेच मी आपल्याला व्यक्तिशःही सांगितलं होतं आणि कालच्या जयंत पाटील यांच्या भाषणामध्ये येऊरमध्ये जमिनीचे चाललेले प्रचंड घोटाळे, आदिवासींच्या जमिनी बळकवण्याची प्रकरणं, वनखात्याच्या जमिनीवरती टी I L R करण्याचे, म्हणजे कोण करू शकते मला माहीत नाही, पण वन खात्याला नोटीस न देता टी I L R होणं, वन खात्याच्या जमिनींना बाउंड्री मारणं आणि त्याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम होणं हे निदर्शनास आणलं होतं, पण आपण त्याबाबतही कुठलं बा हे केलं नाहीत. त्याचबरोबर जमील शेख हत्या प्रकरणात मी आपल्याकडे कागदपत्र पाठवतो, त्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला समजून येतील. मी ज्या इथे आता बोलत नाही, वेळ घेत नाही आपला, पण याची जेव्हा आपण फेर चौकशी म्हणतात, आपण जेव्हा आपण ह्याची फेर चौकशी म्हणतात तेव्हा ही फेर चौकशी जर आपण एक टीम तयार करणार असाल तर ह्या गुन्ह्याची प्राथमिक चौकशी करून चोवीस तासात या गुन्ह्यातला पहिला आरोपी सोनू उर्फ इरफान ह्याला पकडणारा जो इन्स्पेक्टर आहेत त्यांना या जर टीममध्ये सामील करून घेतलं तर या जमील शेखच्या हत्याकांडात आपण शेवटपर्यंत पोहोचू शकेल. तसंच जो पहिला शूटर आहे ज्याने पकडल्या पकडल्या गोरखपूरला नावं घेतली होती त्याचा एक वन सिक्स्टी फोर झालेला आहे. आपण म्हणालात की झालेला नाही, पण तो ऑन रेकॉर्ड माझ्याकडे आहे, त्यामुळे त्याच्यात आपल्याला काही माहिती चुकीची मिळाली असेल. मी कागदपत्र पाठवतो, पण मी आपला आभारी आहे की ह्या जमील शेख प्रकरणात आपण फेर चौकशी करू, पण ती फेर चौकशी करत असताना ऑफिसर्समधलं किंवा ती इन्क्वायरी जर आपण मुंबईला शिफ्ट केली तर त्या कुटुंबावरती उपकार होतील. त्या मुलींचा आक्रोशाबद्दल आपण बोलून दाखवलं. मला आनंद आहे की आपल्यातला बाप झाल्या जागा झाल्यासारखा दिसला. आपल्या उत्तराबद्दल मी आभारी आहे.